म्हणजे खांडवा का महाबली? चौसष्टशे रुपये क्विंटल, चारशे रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं? सिन्नरमध्ये गाव. व्हेरायटी कोणती याची?
कंची काय?
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
दिंडोरी का?
हो,
धन्यवाद. मोरलेडा, शरंगती, फाल्गुनी, मोरलेडा काय भाव गेला? अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. दादा किती जुड्या आणल्या आज?
दोनशे.
दोन. मित्रांनो अशा प्रकारची मेथी पाहू शकता आज.
चार पाचशे असं.
चांगला भाव गेला, भाव एक नंबर भारी भेटला. साडे
पोत्या उभ्या राहा तिकडं.
नाही नाही काय गरज नाही. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लालिमा व्हेरायटी. दादा नमस्कार, किती माल आणला आज?
नमस्कार. चाळीस कट्टे आज.
बापरे, खूप माल आणला. गाव कोणतं? माल चाकोरे टाकून निफाड.
नेपाळ नेपाळ.
एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
हे फौज आहे.
फौजा. किती माल आणला आज?
आज बारा पोते.
बारा जाते जागा फिक्स असं आहे का? नमस्कार दादा.
नमस्कार.
हो माहीत आहे ना, मी पाहतो त्यांना. माल भेटला. आज किती माल आणला दादा? तुरीच्या शेंगा. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो, तेवीसशे रुपये क्विंटल. आज किती बीट आणलं होतं? दहा बारा कट्टे. धन्यवाद दादा. लालिमा ना? लालिमा एक नंबर भाऊ. चला धन्यवाद. तेवीसशे रुपये क्विंटल, तेवीसशे.
पोत्या उभ्या राहा तिकडं.
नाही नाही काय गरज नाही. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, लालिमा व्हेरायटी. दादा नमस्कार, किती माल आणला आज?
नमस्कार. चाळीस कट्टे आज.
बापरे, खूप माल आणला.
हम्म.
किती मजूर लावला होता?
मजूर काय आहे तीन तीन चार चार.
अच्छा, काय भाव गेला आज?
एकोणचाळीस.
एक नंबर माल.
हम्म.
ओके, एकदम भारी. चला धन्यवाद दादा.
धन्यवाद.
गाव आपलं मातुरी का?
मानोरी मानोरी.
सॉरी मानोरी. <laughs> धन्यवाद. ओके दादा नमस्कार. आज किती माल आणला गाजर?
आज सतरा कट्टे.
ही कोणती व्हेरायटी आहे?
ही टोकिटा आहे, welcome आहे, सेंचुरी आहे.
ओके, काय भाव गेला?
आज बेचाळीसशे रुपये गेले.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत पोहोचला?
सहा हजार रुपयापर्यंत.
धन्यवाद दादा. गाव आपलं?
मुसळगाव.
मुसळगाव. धन्यवाद. बेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो गाजर.
कालचा व्हिडिओ ना आला हो सर?
नाही टाकला, मी करून देतो.
कालचा
हे सांगू शकता माल आता इथून कुठं जातो, काही याचा अंदाज तुम्हाला?
नाही आता जवळजवळ आमच्या म्हणजे
नाही, व्यापाऱ्यानं माल घेतला पण इथून पुढं कुठं जातो, मुंबई का गुजरात?
गुजरात, मुंबई, जळगाव.
जळगावला. धन्यवाद.
माल आहे, माल आहे एकदम भारी. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सत्तावनशे रुपये क्विंटल. Welcome variety मित्रांनो, सहा हजार आठशे रुपये क्विंटल. लेबल पाहू शकता. का गाव कोणतं? माल साकोरे, टाकून निफाड.
नेपाळ नेपाळ
एकदम भारी. कोणती व्हेरायटी?
हे फौजे.
फौजा. किती माल आला आज?
आज बारा पोते.
बारा पोते. धन्यवाद.
सहा हजार आठशे गेले.
एकदम भारी गेला. सहा हजार आठशे रुपये क्विंटल फौजा व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. डॉलर, याच्यात पण व्हेरायटी आली डॉलर, सतराशे रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं? तालुका? धन्यवाद. सतराशे रुपये क्विंटल. ओके, अशा प्रकारचा जाड साईज माल पाहू शकता मित्रांनो. मोरलेडा, शरंगती, फाल्गुनी. मोरलेडा काय भाव गेला?
तेवीस रुपये.
तेवीसशे रु साडेबावीस. किती माल आला आज? धन्यवाद दादा. साडेबावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा मोरलेडा व्हेरायटी मित्रांनो. आपलं गाव कोणतं? तालुका? तालुका जिल्हा नाशिक. धन्यवाद. साडेबावीसशे रुपये क्विंटल. अशा प्रकारची मिरची पाहू शकता. दादा नमस्कार. किती माल आणला होता आज मिरचीचा?
चार पोते आणले.
कोणती व्हेरायटी?
तलवार ओळखली.
कुठून कुठपर्यंत भाव आहे आज?
आज पंधराशे पासून तर दोन हजार रुपये.
त्याच्यावरती भावच नाही.
भावच नाही.
धन्यवाद. आपलं गाव कोणतं?
दाखली.
तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. ओके. माल भेटला. आज किती माल आणला दादा?
एक होतं
तुरीच्या शेंगा काय भाव गेला?
त्र्याहत्तर पंचावन्न.
पंचावन्न. ओके, धन्यवाद. याच्या कमीत कमी भाव आणि जास्तीत जास्त कुठपर्यंत आहे आज?
कमीत कमी चार, जास्तीत जास्त साडेसात.
चारपासून भाव आहे. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
साकुरे मी.
तालुका निफाड, जिल्हा नाशिक. धन्यवाद. त्र्याहत्तर पंचावन्न अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तुरीच्या शेंगा. ओके बाबा, कोणती व्हेरायटी होई? एक लेवल पाहू द्या. लाल दाण्याची म्हणजे खांडवा का महाबली? चौसष्टशे रुपये क्विंटल अशा प्रकारच्या शेंगा पाहू शकता.
चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर.
का आवक कमी झाली आणि भाव का कमी झाला हो दादा? काही अंदाज, काही माहिती? आवक का कमी आणि भाव का कमी? पहिले जास्त होता. नाही माहीत. चला ठीक आहे. चौऱ्याहत्तर, सात हजार चारशे रुपये क्विंटल. तुमचं गाव कोणतं? सिन्नरमध्ये गाव? धन्यवाद. चौतीसशे रुपये क्विंटल मित्रांनो, कुरमुरावाल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
चौतीसशे रुपये क्विंटल.
हा.
हा कोणता वाल आहे?
कुरमुरा.
कुरमुरा. किती माल आणला होता आज?
नऊ पोते होते.
मग पस्तीसशे गेला का फक्त?
हो.
धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
दिंडोरी का?
हो, दिंडोरी.
धन्यवाद. पस्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल. हा काय भाव गेला वालपापडी?
पंचेचाळीस रुपये.
आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला आज?
पंचेचाळीसच शेवट, कमीत कमी चारच्या पुढे.
आणि कमीत कमी? धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. दिंडोरीमध्ये येते ना? धन्यवाद. पंचेचाळीस रुपये क्विंटल हिरवा वाल. ओके दादा, व्हेरायटी माहीत आहे? व्हेरायटी माहीत आहे ही? व्हेरायटी माहीत आहे मक्याची? कोणती
जाओ अभी जाओ.
काय काय
व्हेरायटी कोणती याची?
कंची काय
हां, नाही माहीत. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, मका. ओके. तुमचं गाव कोणतं? तालुका संगमनेर. धन्यवाद. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोप मका अकराशे दहा रुपये क्विंटल, अकराशे दहा रुपये क्विंटल. पण बघू का, सहाशे लेबल आहे याचं, बघू. सहाशे रुपये क्विंटल मित्रांनो. धन्यवाद दादा. सेंट व्हेरायटी ना, बारीक साईज असल्यामुळं कमी भाव जरा. ओके, धन्यवाद. वीर टू का वीर थ्री?
Zero two zero two.
Zero two. आज किती माल आणला होता?
आज चोवीस गोण्या.
चोवीस गोण्या. दादा कुठले गाव कोणतं आपलं?
कापडगाव सिन्नर.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. नमस्कार. सोळा रुपये गेले ना? चला बरं आहे. झिरो टू व्हेरायटी सोळाशे रुपये क्विंटल. तुम्ही सोबत का काका? सोबत आहेत. धन्यवाद. आज किती कोबे आणल्या गोण्या?
सहा गोण्या होत्या.
सहा गोण्या. काय भाव गेले दादा आज?
वीस रुपये किलो.
धन्यवाद दादा. दोन हजार रुपये क्विंटल. तुमची या जागी ठेवली की वीस रुपये बरोबर जाते, जागा फिक्स असं आहे का?
घ्या ना थोडी.
नमस्कार दादा.
व्यापारी आहे का इथले?
हो माहीत आहे ना, मी पाहतो त्यांना. धन्यवाद. वीस रुपये किलो, दोन हजार रुपये क्विंटल.
शिवून घे ना ते. नाही आणतो.
माऊली किती माल आणला होता आज?
पन्नास.
कुठले गाव कोणतं आपलं? सिन्नर. एकवीसशे रुपये क्विंटल सेंट व्हेरायटी मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता, एकदम भारी. आता अजून उद्या का परत परवा?
उद्या उद्या.
धन्यवाद दादा. एकवीसशे रुपये क्विंटल. अडीच हजार रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता.
चार हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो, बाराशे पाच रुपये शेकडा. सातशे आठशे ग्राम जुडी आहे, बाराशे पाच रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता, एकोणीसशे रुपये शेकडा, एक हजार नऊशे रुपये शेकडा गेलेली. एक किलोपर्यंत जुडी आहे, एक हजार नऊशे रुपये शेकडा. मेथीची आवक पाहू शकता मित्रांनो, एक हजार नऊशे रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो, थोडी जास्त वाढलेली आहे, चोवीसशे रुपये शेकडा, चोवीसशे रुपये शेकडा शेपू.
जाल्याला बोल.
साडेचार हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची शेपू. मामा किती शेपू आणले आज?
काय चार पाचशे असं.
चांगला भाव गेला, भाव एक नंबर भारी भेटला. साडेचार हजार रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जोडी आहे शेपू. अशा प्रकारची मोहरीची भाजी मित्रांनो, साडेआठशे रुपये शेकडा, साडे आठशे रुपये शेकडा, अर्धा किलोपर्यंत जोडी आहे, साडेआठशे रुपये शेकडा. अशा प्रकारची चांदवडी कोथिंबीर एक किलोपर्यंत जोडी मित्रांनो पाहू शकता. ओके, धन्यवाद. सव्वीसशे बारा रुपये शेकडा मित्रांनो, चांदवडी कोथिंबीर एक किलोपर्यंत जोडी आहे, सव्वीसशे बारा रुपये शेकडा येते. एक किलो प्लस जोडी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता, सदोतीसशे दहा रुपये शेकडा. सद हो नमस्कार. सदोतीसशे दहा रुपये शेकडा चायना कोथिंबीर, एक किलो प्लस जोडी आहे.
अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. दादा, किती जुड्या आणल्या आज?
दोनशे.
दोनशे. काय भाव गेली?
चार हजार.
जे के कोणती? आनंद.
जे के जे के आनंद.
ओके, धन्यवाद माऊली. जे के आनंद एक किलोपर्यंत जुडी आहे. माऊली, आपलं गाव सांगा ना.
Musalgaon.
Musalgaon M I D C. धन्यवाद, धन्यवाद. जे के आनंद चार हजार रुपये शेकडा. अशा प्रकारची कोथिंबीर मित्रांनो. व्हेरायटी सत्तेचाळीसशे रुपये शेकडा. फौजी, फौजी कोथिंबीर. किती व्हेरायटी येतात त्या? सत्तेचाळीसशे रुपये शेकडा. अरे, ही उपटली पण नाही हो, बरोबर. सत्तेचाळीसशे रुपये शेकडा फौजी कोथिंबीर.